आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
दरेगाव कोकणखेडे येथे ग्रामपंचायत व राह फाउंडेशन यांच्या सहकार्याने गावात ग्रामस्थांसाठी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ॲक्वा फिल्टर प्लांटचे उद्घाटन करण्यात आले. प्रत्येक कुटुंबाला एक पाणी जार भेट देण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे डॉक्टर सारिका कुलकर्णी, CEO, राह फाउंडेशन मुंबई, अध्यक्ष BDO Machhindra Sable, panchayat समिती चांदवड, नारायण गंगाधर शिंदे, माननीय सरपंच, संदीप नारायण शिंदे, सरपंच कोकणखेडे, श्रीमती सरयू कामत, नाशिक रिग्रीन प्रकल्प प्रमुख, श्रीमती प्रसन्न नांबियार, कम्युनिटी एंगेजमेंट तज्ज्ञ, प्रकाश वाघ, सिनियर मॅनेजर, श्रीमती ऐश्वर्या दलाल, प्रशिक्षक, राहुल आहेर, मॅनेजर, राह फाउंडेशन, उपसरपंच लताबाई अहिरे, सदस्य बेबीताई संसारे, योगेश शिंदे, शालन गांगुर्डे, सुंदराबाई शिंदे, मच्छिंद्र गांगुर्डे, नारायण माळी, भास्कर वाघ, बाळू भिवा, नामदेव शिंदे, बंडू अहिरे, सर्व ग्रामस्थ, राहा फाउंडेशनची सर्व सदस्य उपस्थित होते. शिंदे सर सरपंच यांनी ग्रामस्थांशी संवाद साधत सांगितले की राह फाउंडेशन यांच्या सहकार्याने यावर्षी जानेवारी महिन्यापासून ते मे महिन्यापर्यंत अखेरपर्यंत गावातील सर्व विहिरींची पाणी पातळी मोजण्याचं काम राह फाउंडेशन यांनी पूर्ण केलं. यावर्षी कोकणखेडे गावात जलसंधारण व जलसिंचन यावर भर दिला जाणार असून गावातील सर्व नदी, धरण बंधारे, केटी वेअर बंधारे यांच्यातील गाळ काढून खोलीकरण करून पाणी अडवा पाणी जिरवा हा प्रकल्प राबवला जाणार आहे. या उपक्रमासाठी राह फाउंडेशनच्या CEO doctor Sarika Kulkarni यांचे व त्यांच्या सदस्य आर्थिक शारीरिक स्वरूपाचं जे योगदान मिळणार आहे त्याबद्दल माझं गाव सदैव ऋणी राहील, अशा शब्दात सरपंच शिंदे यांनी आभार मानले. बागलाण वृत्तांतसाठी भाऊसाहेब ऐरे.